एक काळ महाराष्ट्र हा सुसंस्कृत राजकारणी म्हणून या राज्याकडे पाहिलं जात होतं. यशवंतराव चव्हाणांचा वारसा घेऊन राजकारण करणारी ही सगळी मंडळी नंतरच्या कालखंडामध्ये आदरणीय पवार साहेबांनी सुद्धा त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून या राज्याला, देशाला सुसंस्कृतपणा टिकवण्याचं काम या राज्यामध्ये केलं. गेल्या काही वर्षापासून पाहिलं असेल, राजकीय नेता हा डेव्हलपमेंटवर बोलला पाहिजे, विकासावर बोलला पाहिजे. राजकीय नेत्याकडं त्या पद्धतीचं व्हिजन न ठेवता तो फक्त व्यासपीठावर आल्यानंतर जाती जातीमध्ये संघर्ष पेटवण्यासाठी त्या ठिकाणी भाष्य करतो. त्याचबरोबरीने एखाद्या चांगलं काम करणाऱ्या नेते मंडळीबद्दल एक खालच्या पातळीवर भाष्य केलं जातं आणि कार्यक्रमाच्या स्थळी जमलेल्या लोकांकडून टाळ्या घेतल्या जातात. याचा अर्थ जो लोकांना विचलित करायचं, शेवट आज आपण विकासावर बोललं पाहिजे. आज राज्यामध्ये अनेक प्रश्न आहेत. तुम्ही पाहिलं असेल हल्ली इतकी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली, ढगफुटीमुळे लोकांची शेती उद्ध्वस्त झाली, लोकांची घरं वाहून गेली, लोकांच्या दुकानं वाहून गेले, सगळे नेस्तनाबूत लोक झाले. त्यावेळेस ओला दुष्काळ जाहीर करणं गरजेचं होतं. आज शेतीमालाला हमी भाव नाही. आज कांद्याचे बाजार काय, कपाशी असो, तुमची केळी असो, सोयाबीन असो, या सगळ्या हमी शेतीचा बाजारभावाची परिस्थिती काय, दुधाची बाजारभावाची काय परिस्थिती आहे, बेरोजगारांच्या बाबतीत अनेक बेरोजगार तरुण या ठिकाणी फिरतात. फक्त ह्या सगळ्या गोष्टींकडून जर लक्ष डायव्हर्ट करायचं असेल तर जाती जातीमध्ये संघर्ष निर्माण करायचा, त्याचबरोबरीने एखाद्या चांगलं काम करणाऱ्या नेते मंडळीवर व्यक्तिगत स्वरूपाची टीका करायची, खालच्या पातळीची टीका करायची आणि लक्ष डायव्हर्ट करायचं, हे यामागला मुख्य उद्देश आहे. या राज्याला सुसंस्कृतपणा टिकवायचा असेल तर आपापल्या पक्षातल्या प्रमुखांनी असे जे लोक आहेत त्या लोकांना सांगितलं पाहिजे की थांबवा, ठीक.